थरार रंगणार आहे. कोण होणार होम मिनिस्टर दोन हजार चोवीस केएमजी विभाग सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ नागोठणे गवळ आळी. मंदिराचे ट्रस्टी विलासजी चौलकर, तसेच सुदामजी घाग, सखारामजी ताडकर या सर्वांच्या हस्ते इथे श्री गणेशा होत आहे. बोला गणपती बाप्पा. आपल्या हस्ते इथे काढायचे आहेत. चला सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. गवळालीमध्ये पहिली स्पर्धा तसेच आणि पाचवं नाव आहे जान्हवी चौलकर. पहिले स्पार्क स्पर्धक आपल्याला भेटलेले आहे दोन हजार चोवीस मधले पहिले पाच स्पर्धक. खरोखरच पहिले स्पार्क स्पर्धक. दोन मिनिटाचा अवधी देण्यात येईल. हा एक ग्लास आहे आणि तुमच्या समोर एक एक फुगा ठेवलेला आहे. तर काय करायचं आहे, आपण फुगा फुगवायचा आहे आणि या ग्लासा ग्लास उचलून या डिश मध्ये ठेवायचा आहे. ग्लासला हात लावायचा नाही, हात लावला स्टार्ट. चला फुगा कोण फुगवतोय? पहिला ग्लास तर पडलाय नक्की. चला घाई नाही करायची आहे, खूप सुरेख खेळताय. काय फुग्याने ग्लास उचलायचा आहे, हाताने नाही. खरोखरच चला लहान पोरांनी बाजूला व्हायचं आहे. आपला वेळ घेऊन टाळ्या वाजल्याच पाहिजे या गेम साठी, कारण की गेम आणलाय संदीप वाजेने. चला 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 सर्वांनी लक्ष ठेवायचं आहे, कार्यक्रमाची रक्षा आहे. टाइम शेवटचे एक मिनिट आहे. टाइम संपत आहे. Stop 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 stop. खरोखरच कौतुक करावं लागेल. वीस ग्लास गेला पाहिजे, ग्लासाला हात लावायचा नाही, प्लेट मध्ये ठेवायचा आहे. चला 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 नक्की खूप प्रयत्नानंतर एक ग्लास ठेवण्यात आलेला आहे. चला, कुठला ग्लास पडला काय पडला आमचे पंच आहेत ते ठेवतील, पाठून कोणी यायचं नाहीये. खरोखरच सरस बाकी व्हायचं आहे, सर्वांना गेम बघायचा आहे. चला, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. कसा वाटला गेम दोन हजार चोवीस चा होम मिनिस्टर? सुरेख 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 गेम चाललेला आहे. टाईम टाईम चला, अजूनही दीपिका घाग यांनी सुद्धा वीस पैकी वीस. तुम्ही असे असे वीस वीस ग्लास गेला तर आम्हाला टेन्शन येईल पुढं. त्यानंतर स्वप्नाली चौलकर, स्वप्नाली चौलकर यांनी सुद्धा वीस ग्लास प्रथम स्पर्धेमध्ये भाग घेतलाय दोन हजार चोवीस चा आणि वीस ग्लास पहिल्या फेरीमध्ये आपण जमवले. चला चला, तिसरा तिसरा राऊंड रंजना आमरसकर. चला, समृद्धी माळी तिसरा स्पर्धक आहे समृद्धी माळी. डान्सने फुगवा आणि डिश मध्ये ठेवा. खरोखर सुंदर, अति सुंदर. जेवढे पॉइंट तेवढा आपला गेम वाढत जाईल. सुरेख सुरेख पॉइंट देखो आपण. पंचांनी लक्ष द्यायचंय का आपल्याला काही चुकी वाटली तर आपण तो ग्लास उचलून ठेवू शकता, बाकीच्याला मदत नाही करायची आहे. आपल्याला जर काही चुकी वाटली तर आपण डायरेक्टली ग्लास बाद करू शकता. चला चला, सुरेख येतोय, फुगून फुगून ग्लास टाकायचा आहे. चला पंच, जर आपल्याला काही चुकीचं वाटलं तर आपण चला, शेवटचा एक मिनिट आहे. जर वा वा, अरे फुल प्रॅक्टिस, पंच लक्षात ठेवायचं आहे. अर्धा मिनिटाचा टाइम आहे, आघाडीवर आहे. चला, थांबा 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 थांबा, राहू द्या राहू द्या राहू द्या.
वृषाली जोगत सोळा स्ट्रॉ, त्यानंतर श्रेया घाग अठरा स्ट्रॉ. चला, जसा जसा गेम वाढेल तसा तसा आपले पॉइंट आपल्या खात्यामध्ये. पंच लक्षात ठेवायचं आहे. चला टाळ्या वाजवा. सायरांनी गाणं एकदम शोधून लावलंय. वाटतंय आता डेकोरेटरचा. स्टॉप स्टॉप स्टॉप, काढायचे नाहीत, काढायचे नाहीत, पंच आहेत. सबस्क्राईब करा. अध्यक्ष यांचा विशेष स्वरूपामध्ये. Stop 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 stop. Time start झालेला आहे. दुसरा गेम आहे.
तांबडी चामडी चमकते उन्हात.
हा ह्यो गाणी कुठून कुठून काढतो काय माहित, तांब्या लुगड्याला उठवते.
चमकते उन्हात. तांबडी चामडी चमकते उन्हात. तांबडी चामडी चमकते उन्हात.
चला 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 चला, स्टॉप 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 स्टॉप. चला काढू नका, काढू नका. तो आपला नशिबाचा फुगा आहे. तो जर फुटला तर आपण स्पर्धक बाद. अर्धा मिनिटाचा टाइम आहे. या टाइम मध्ये फुगा हवेमध्ये ठेवायचा आहे आणि एका एका ग्लासाचा थर एका एका मध्ये टाकायचा आहे तुकडा. चला फुगा ठेवा, हवेत ठेवा, फुगा हवेत ठेवा, फुगा हवेत ठेवा, फुगा हवेत ठेवा. नाही नाही, बाकीच्यांनी मदत नाही करायची. फुगा हवेत ठेवा. चला फुगा हवेत ठेवा, ज्याचा पडला. Stop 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 stop.
पूर्ण पूर्ण केलं का?
चला पंच, किती ग्लास आहे?
पूर्ण पूर्ण.
फुगा हवेत ठेवायचा आहे, फुगा हवेत ठेवायचा आहे. हवेत हवेत फुगा हवेत, फुगा गगडायचा नाही. फुगा चला प्राची वहिनी बाद. चला चला चला, फुगा घेऊन आपल्या ग्लास नीट ठेवायचं आहे.
ग्लासांकडे पण लक्ष द्या, फुग्यांकडे पण लक्ष द्या. फुगा हवे ठेवा, फुगा हवे ठेवा, फुगा ठेवा. आणि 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 काय प्रयत्न. चला बाग अमृतसर वहिनीने प्रयत्न केला पण फुगा मात्र त्यांच्या बाहेर गेला. चला बरोबर आहे. ग्लासावर ग्लास एकात एक टाकायचे, ग्लास एकात एक टाका, ग्लास एक. Stop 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 stop. चला फक्त एक ग्लास. चला स्वप्नाली वहिनी सुरेख खेळ. चला स्वप्नाली वहिनी दहा, साक्षी वादळ दहा. हवेत फुगा हवेत, फुगा हवेत, फुगा हवेत, फुगा हवेत. गुप्ते वहिनी बाद झालेला आहे. चला फुगा हवेत, चला फुगा हवेत, फुगा हवेत, कुशल बगल फुगा हवेत. टेक्निक समजले, गेम समजलाय, कोण जाणार पुढे. चला चला फुगा हवेत, फुगा हवेत, फुगा हवेत, फुगा हवेत. वा फुगे द्या, फुगे कमी आहेत, पोरांना नका देऊ. स्टॉप. चला टॉप टेन मधून तीनच स्पर्धक आपल्याला फायनल साठी राहतील आणि बाकीचे जे सात स्पर्धक आहेत त्यांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात येईल.
यांनी पण बॉल आणला एकच, दोन आणायचे तर एकच आणलं.
आणि जे टॉप तीन स्पर्धक आहेत त्यांना मंदिराचे ट्रस्टी विलाजी चौलकर यांच्याकडून पहिले जे तीन स्पर्धक यामध्ये उत्तेजन होतील त्यांना तीन जणांना तीन साड्या मंदिराचे ट्रस्टी विलाजी चौलकर नेहमी वर्षी दरवर्षी ते पुरस्कृत करतात हा होम मिनिस्टर खेळ. आणि बाकीचे जे सात स्पर्धक आहेत उत्तेजनार्थ त्यांना के एम जी नवरात्र उत्सव मंडळ नागोठणे गवळआळी यांच्याकडून सात उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात येईल. तर आता रंगणार आहे फायनल ट्रस्टी विलास भारती चौलकर यांच्याकडून तीन जणांना तीन पैठणी आणि उत्तेजनार्थ जे सात बक्षीस आहेत ते नवरात्र उत्सव मंडळ कमिटी दोन हजार चोवीस यांच्याकडून आहेत. चला
दर्शन गेम सांग, दर्शन गेम सांग, गेम सांग.
चला गेम आपल्याला समजला आहे. प्रत्येकाला पाच चान्स आहेत. तुम्ही डायरेक्ट चेंडू त्या बालदीमध्ये टाकायचा आहे. अरे घाट कुटुंबाकडून सुद्धा तीन जावा टाका. अरे पहिला चान्स दिला, देवाला दिलेला आहे.
कोण आहे का इथं? इथं उभा राहा,
दुसरा चान्स सुद्धा गेलेला आहे.
पकड, इथं उभा राहा.
पहिला गेला नाही, पहिला चान्स, दुसरा चान्स सुद्धा गेलेला आहे. बालदी शिवाय मोठा नाही आहे. शेवटचा पाचवा चान्स होता आणि जी मेहनत होती ती आता सफल झालेली आहे. दुसरा चान्स सुद्धा हुकलेला आहे.
स्पर्धेला लक्ष द्यायचं तिकडे.
बाकीचे स्पर्धक एकदम शार्प आहेत, आधी बघतात नंतर बरोबर खेळतात. दुसरा चान्स, पहिला चान्स हुकलेला आहे. अरे वृषाली सोबत यांना टफ फाईट देण्यासाठी चौलकर कुटुंबात आलेले एक मेंबर थोडक्यासाठी वाचला.
लेग स्पिन, लेग स्पिन झाला, लेग स्पिन.
चला लाईन मध्ये नीट उभं राहायचं आहे. पाच चान्स, पाच चान्स मध्ये नशीब. हो हो, थोडा टाईट केला तरी चालेल. दुसरा चेंडू सुद्धा हा सुद्धा. आणि नंतर रंगेत तिघांमधला थरार फायनलचा होम मिनिस्टर दोन हजार चोवीस. तर दोघी फायनल मध्ये गेला, आपण स्थानबद्ध व्हा. आणि पुढच्या स्पर्धकांना मी बोलवतोय आठ जणांमधला तीन गेलेच पाहिजे.
नाही जाऊ दे, गेले तरी सांगू शकत नाही.
गेला
दोन दोन.
आता मात्र नाही. शेवटचा लावा डायरेक्ट फायनल मध्ये. चला या, पहिला चेंडू गेलेला आहे बाहेर, तो फायनल मध्ये जाईल. ज्याचा पहिला फुगा फुटेल तो डायरेक्ट फायनल मध्ये जाईल. नाही तर इथं रात्रभर बसायला लागेल. वडापाव मी जातो घरी गेला. चला टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, फायनल भेटणार आपल्याला दुसरा. चला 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 चला, लावा लावा लावा, फुगा थोडासा राहिलाय, थोडासा फुगा. वारे वारे करता करता आपण या टेबलावरती फिरवाय फिरायचं आहे. समोर दोन ग्लास ठेवलेले आहेत आणि जेव्हा गाणा स्टॉप होईल तेव्हा ग्लास घ्यायचा आहे. दोन ग्लास आहेत ते उचलायचे आहेत. एक प्रत्येकाने कुठला जवळ असेल तो प्रत्येकाच्या. स्पर्धक रेडी? सिद्धेश रेडी? चला स्टार्ट. चला डान्स करा, डान्स करा, डान्स करा, नाचा जरा, नाही तर तो गाणं बंद नाही करणार.
कोण होणार डॉन दोन हजार चोवीस चा? चला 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 चला, थांबू नका, थांबू नका, चला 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 चला, धावा धावा धावा, थांबायचं नाही, थांबायचं नाही, थांबायचं नाही. चला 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 चला, चालत राहायचं आहे. ग्लास आला म्हणून थांबू नका, घरात जाम ग्लास आहेत आपल्या. चला धावा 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 धावा, भागना पडेगा. नाही नाही म्हणजे काय, टाळ्या वाजवायच्या आहेत. खरोखरच खूप सुरेख खेळलात आपण.
चला चला, फायनल आहे, डान्स करत चला. तुमच्या अगोदर पण फायनल झालेली आहे. हा सेकंड चान्स. चाल चाल, चला चला, पटापट. चलते रहो और भागते रहो. ग्लास सोडल्यावर पळा फटाफट, ग्लासच्या जवळ यायचं लगेच. आणि पैठणीची फायनलिस्ट मिळालेली आहे शेखर चौलकर आणि रनरअप आहे वृषाली चौगल.
बोलवा बोलवा. ए त्रिशा त्रिशा त्रिशा.
सर्व स्पर्धकांचं हार्दिक अभिनंदन आणि विजेत्या सेजलताई अभिनंदन, अभिनंदन.
ए बोलवा. ए
तो तयार होऊन लगेच मंदिरात आला आणि त्याच्यामुळे झाली काय योगायोग होता, त्यांनी शेखर सोबतला फोन केलेला की झाला की नाही कार्यक्रम, पण नेमका तेव्हाच गाणं बंद झाला आणि त्याच्यामुळे काय म्हणता येईल ना की वहिनी योगायोग झाला तो आणि वहिनी होम मिनिस्टर झाल्या. तर मी उत्तेजनार्थ बक्षीस.
कारण दैवत राधाकृष्ण साईबाबा आणि गणपती मंदिर या ठिकाणी उपस्थित मंदिर मंदिराचे ट्रस्टी आणि या आळीचे अध्यक्ष सन्माननीय आणि तुम्हाला एकाने मला सांगितलं, तुम्ही तुमच्या आई वडिलांना मदत करण्यासाठी काय करता, तर का कशा प्रकारे तुम्ही मदत केली आहे खर्च वगैरे वाचवण्यासाठी? तर मी बोललो की आई वडिलांना साबणाचा खर्च नको म्हणून आठ आठ दिवस आम्ही आंघोळीच करत नव्हतो. आणि अजून काय करायचे तुम्ही? तर म्हटलं ती बॉर्बनचं बिस्किट देतो ना, त्याच्यावरची साखर करून चहा बनवली. अशा प्रकारची आई वडिलांना मदत केली. तुमचा जास्त वेळ नाही घेता, अजून बरेचसे डायलॉग जोक्स वगैरे आपल्याकडे आहेत, परंतु जेव्हा कधी आपण ट्रिप काढू तेव्हा आपण आश्चर्य काढली, तिथेच अशी मजा केली.
दैवत राजे शिवछत्रपती यांना वंदन करून आपल्या राधाकृष्ण आपले आईचे आराध्य दैवत राधाकृष्ण साईबाबा आणि गणपती यांना नतमस्तक होऊन हा ते शेवटचं जे गाणं चाललेलं होतं त्या गाण्यामध्ये आम्ही पाहत होतो, वृषाली धावत होती, ते ग्लासकडे त्यांचं नजरा त्यांच्या लागलेल्या होत्या दोघींच्याही, आणि जसा जसा ग्लास येईल तसा त्यांचा वेग वाढत होता आणि शेवटच्या वेळेला गाणं बंद झालं आणि मी पा पाहत होतो. हिने वृषालींनी पण उडी मारली, पण जी तेजलनी जी उडी मारली तिचा वेग जास्त होता, हा त्याचा तिचा वेग जास्त होता आणि एका सेकंदाच्या फरकामध्ये तिने ग्लास उचलला. तर हेच वेळेचं महत्त्व अतिशय महत्त्वाचं आहे की वेळ वेळ आहे ना त्याचं भान ठेवलं पाहिजे आणि वेळेला किती महत्त्व आहे तुम्ही पाहिलं रनिंगच्या स्पर्धेमध्ये. आता पण आपण त्याचा प्रत्यय घेतला की एका सेकंदाच्या फरकामध्ये तिने जी छलांग मारली, झेप घेतली आणि झेपेमध्ये फटकन तिने ते ग्लास उचलला आणि तिच्या चेहऱ्यावरचा मी आनंद पाहिला. खरं तो ग्लास उचलून ती जसं काही तिने गोल्ड मेडलच जिंकलेला आहे, <laughs> गोल्ड मेडलच जिंकलेला आहे, अशा प्रकारे तिच्या चेहऱ्यावरचा आनंद मी पाहिला. आणि हाच खरा आनंद असतो जो आपण अनुभवायचा असतो, घ्यायचा असतो. आणि
नवनिर्वाचित ग्रामपंचायत सदस्य सौ ज्योती संदीप राऊत. सुरेख अशी पैठणी या कार्यक्रमासाठी देण्यात आलेला आहे. खरोखरच सुरेख अशी पैठणी स्वप्न थोडस उकला चान्स. चला प्रसादजी सोबत आपणही सुद्धा यायचं आहे. मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी पैठणी द्यायसाठी यायचं आहे.
शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई
सुरेख अशी पैठणी.
पदरावरती सरदारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरदारी.
जर टाळ्या वाजवायचे. सुरेख खेळ खेळला, रनरअप ठरल्या, परंतु सुरेख खेळ झाला.
उचल उचल.
हा झाला. दोन हजार चोवीस चा होम मिनिस्टर ठरलेला आहे त्या तेजल चौलकर. चला मी विजय चौलकरांना विनंती करतो की इथून उचलून घेऊन जा. झाला. दोन हजार चोवीस चा होम मिनिस्टरचा मानकरी
पदरावरती सरदारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरदारीचा मोर नाचरा
तेजल चौलकर. काहीसा नशिबाचा भाग होता. योगायोगाने शेखर सोबतच्या फोनवर फोन.
आला आणि त्यातूनच काही योगायोगाने तेजल चौलकर उत्कृष्ट खेळ केला आणि पतीची साथ असं म्हणता येईल. सुरेख अशी पैठणी. चला, टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. चला स्वप्नाली चौलकर, आपण सुद्धा यायचं आहे.
घेऊन जा, घरी घेऊन जा. ए, घरी घेऊन जा, घरी घेऊन.
चला, दोन हजार चोवीस चा होम मिनिस्टर तेजल विजय चौलकर.
खांद्यावर बस, खांद्यावर, खांद्यावर ये.
खांद्यावर घेऊन घरी घेऊन जा.
पैसा वसूल.
चला चला, उचल, चला.
जोर आला, जोर आला.